नमस्कार. आज आहे श्रीकांत शिंदे यांचा वाढदिवस. लोकसेवेची खरी ओळख म्हणजे श्रीकांत शिंदे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देताना अभिमान वाटतो. डॉक्टरीचा व्यवसाय सोडून समाजसेवेसाठी आणि जनतेच्या भल्यासाठी त्यांनी राजकारणात पाऊल टाकले. आज ते केवळ एक खासदार नव्हे, तर एक कर्तव्यदक्ष लोकनेते आहेत. तरुणांसाठी प्रेरणास्रोत आणि महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी कार्य करणारे नेते आहेत. आरोग्य व समाजसेवा यासाठी समर्पित नेतृत्व. वैद्यकीय शिक्षण घेतलेले असतानाही त्यांनी केवळ स्वतःपुरता विचार न करता जनतेसाठी काम करण्याचा निश्चय केला. आरोग्य सेवा, विकास प्रकल्प आणि युवकांसाठी केलेले कार्य हे त्यांची दूरदृष्टी आणि समाजाप्रती असलेली निष्ठा दर्शवते. खासदार म्हणून त्यांनी महाराष्ट्राच्या विकासात मोलाचे योगदान दिले आहे. पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्ते. आपल्या गावाशी नाळ जोडून ठेवत त्यांनी हजारो झाडे लावून पर्यावरणपूरक समाज उभारणीसाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. तसेच क्रीडा, शिक्षण आणि सामाजिक कार्यात त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे. कुटुंबवत्सल्य आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व. कुटुंबासाठी वेळ देणारे आणि आपल्या जबाबदाऱ्या समजून त्यानुसार निर्णय घेणारे श्रीकांत शिंदे हे कुटुंबवत्सल्य आहेत. राजकारणात असूनही त्यांनी आपल्या जबाबदारी योग्य प्रकारे सम समतोल राखला आहे. श्रीकांत शिंदे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. त्यांचे आरोग्य उत्तम राहो, त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि महाराष्ट्राच्या आणि देशाच्या सेवेतील आपली वाटचाल अशीच पुढे नेत राहो, हीच प्रार्थना. जनसेवेचा वसा अखंड चालू राहो, पुढील वाटचालीत यशस्वी होवो. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. Thank you.